जत तालुक्यात सर्वच पक्षाच्या नेत्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची सुरू केली मोर्चे बांधणी. नेत्यांचा लागणार कस. माजी आमदार विलासराव जगताप पुन्हा एकदा ॲक्शन मोडवर. जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक दुष्काळी तालुका म्हणून ओळखला असला तरी कोणतेही राजकारण असो, या तालुक्याचे राजकारण संपूर्ण जिल्ह्यामध्ये गाजत असते. 4 महिन्यापूर्वी जत विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपच्या वतीने गोपीचंद पडळकर यांनी बाजी मारली. त्यांनी काँग्रेसचे उमेदवार विक्रम सावंत यांचा पराभव केला. यानंतर तालुक्यामध्ये भाजपचे वातावरण तयार झाले. या वातावरणानंतर आता सर्वोच्च न्यायालयाने 27% OBC आरक्षणासह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या असा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिला असून 4 महिन्यात निवडणुका घेण्याचे निर्देश दिल्याने जत तालुक्यातील सर्वच राजकीय पक्ष पुन्हा एकदा सक्रिय झाले असून जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी 8 दिवसापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. त्यांच्यासमवेत माजी सभापती तम्मनगौडा रवी पाटील यांनी प्रवेश केल्यानंतर ते जत तालुक्यामध्ये सध्या ॲक्शन मोडवर आलेले असून त्यांनी कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी, वेगळे लग्नकार्य, संमेलन या ठिकाणी जोरदार भेटी देण्याचा धडाका सुरू केला असून त्यामुळे या वेळची स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जत तालुक्यामध्ये जोरदारपणे गाजण्याची शक्यता आहे. जत तालुक्यामध्ये आता विधानसभा निवडणुकीनंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने राजकीय वारे जोरदार वाहण्यास सुरुवात झाली आहे. या निवडणुकीच्या दृष्टीने जत तालुक्यामध्ये पुन्हा एकदा तिरंगी लढत होण्याची शक्यता असून भाजप, महाविकास आघाडी व विलासराव जगताप यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस अशी तिरंगी लढत जत तालुक्यामध्ये होण्याची शक्यता या ठिकाणी दिसत आहे. सर्वच पक्षाचे नेते पुन्हा एकदा सक्रिय झाल्याचे दिसत आहे. जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक दुष्काळी तालुका असला तरी या तालुक्यात दरवर्षी राजकारणामध्ये वेगवेगळ्या गोष्टी घडत असतात. गेल्या 25 वर्षाचा इतिहास तपासल्यास अनेक नेत्यांनी अनेक पक्ष वेळोवेळी बदललेले आहेत. माजी आमदार विलासराव जगताप यांनी पहिल्यांदा विकास आघाडीची स्थापना करून तालुक्याच्या निवडणुका घेतल्या. त्यानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करून संख जिल्हा परिषद मतदारसंघातून जिल्हा परिषद सदस्य व जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून निवडून आले. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यानंतर पुन्हा ते भाजपमध्ये गेले. त्यानंतर ते नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून रवी पाटील यांच्या माध्यमातून त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली. आता 8 ते 10 दिवसापूर्वी ते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला असून जत तालुक्यामध्ये त्यांच्या पक्षाची ताकद वाढवण्याचे प्रयत्न ते करत आहेत.
तर इकडे भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनीही आता जत तालुक्यामध्ये जत शहरातील नगरपालिका व तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीचे रणधुमाळीच्या निमित्तानं त्यांनी मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये जत नगर परिषद व जत पंचायत समिती, जिल्हा परिषद भाजपच्या ताब्यात येण्यासाठी कोणतीच अडचण नसल्याचे त्यांचे कार्यकर्ते सांगताना दिसत आहेत. तर त्यांच्या साठी सध्या युवा नेते माननीय ॲडव्होकेट प्रभाकर भाऊ जाधव, भाजपचे ज्येष्ठ नेते माननीय डॉक्टर रवींद्र आळी यांच्यासह अनेक पदाधिकारी मोठ्या हिमतीने त्यांचा किल्ला लढवताना दिसत आहेत. तर इकडे माजी आमदार विक्रम सावंत यांच्या काँग्रेस पक्षातील अजूनही मरगळ दिसून येते. तालुक्यातील काँग्रेस पक्ष सध्या शांत अवस्थेत आहे. त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने काँग्रेस पक्षाने आता कंबर कसण्याची गरज आहे व त्या दृष्टीने ते प्रयत्न करताना दिसत आहेत. तर इकडे माजी सभापती सुरेशराव शिंदे हे अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा होती, मात्र अद्यापही त्यांचा प्रवेश झालेला नाही. त्यामुळे एकंदरीत जिल्हा परिषद, पंचायत समिती व जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अगोदर ते काय भूमिका घेतात याकडे तालुक्याचे लक्ष लागून राहिलेले आहे. त्यांच्या भूमिकेकडे सर्वच राजकीय पक्षांनी लक्ष ठेवून आहेत याची चर्चा सध्या गावोगावी होताना दिसत आहे. त्यामुळे एकंदरीत जत तालुक्यामध्ये आता नगर परिषद, जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीचे बिगुल वाजणार असून आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार विलासराव जगताप, माजी आमदार विक्रम सावंत, माजी सभापती सुरेशराव शिंदे व राष्ट्रवादी काँग्रेसचे जत तालुका अध्यक्ष सुनील भैया पवार, ॲडव्होकेट प्रभाकर भाऊ जाधव, डॉक्टर रवींद्र आरळी यांच्यासह अनेक नेते व कार्यकर्ते सध्या कार्यरत झाले असून त्यांनी आपापल्या मतदारसंघामध्ये आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न सध्या त्यांचा सुरू झालेला आहे. त्यामुळे एकंदरीत जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीचा बिगुल वाजल्यामुळे सध्या तालुक्यात जिल्हा परिषदेसाठी सरदार पाटील, सुरेश टेंगले, संजय तेली, सोमाना हक्के, सुनील पवार, रमाना जीवानोर, आप्पासाहेब नामद, सुभाष पाटील, आकाराम मासाळ, अशोकराव पाटील, कुमार गोट्टी, राजू सपकाळे, निवृत्ती शिंदे यांच्यासह अनेक पदाधिकारी सध्या जिल्हा परिषदेसाठी इच्छुक असल्याचे सर्वत्र बोलले जात आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.